मोडनिंब येथे 70.74% मतदान. माढा विधानसभेसाठी 20 नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या मतदानात माढा विधानसभेतील महत्त्वपूर्ण शहर असलेल्या मोडनिंब या शहरात शांततेत मतदान पार पडलं. मोडनिंब शहरात एकूण 8793 मतदार असून सायंकाळी 6 वाजेपर्यंत झालेल्या एकूण मतदारांपैकी 6221 मतदारांनी मतदान केलं. सकाळच्या सत्रात मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून आला, तर दुपार 4 नंतर मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगाच रांगा लागलेल्या दिसून आल्या. मोडनिंब येथे एकूण 8 बूथ केंद्रावरून मतदानाची प्रक्रिया सुरू होती. त्यापैकी बूथ क्रमांक 177 मध्ये 78.42% मतदान, बूथ क्रमांक 178 मध्ये 64.35% मतदान, बूथ क्रमांक 179 मध्ये 69.73% मतदान, बूथ क्रमांक 180 मध्ये 71.42% मतदान, बूथ क्रमांक 181 मध्ये 68.60% मतदान, बूथ क्रमांक 182 मध्ये 72.89% मतदान, बूथ क्रमांक 183 मध्ये 73.62% मतदान, तर बूथ क्रमांक 184 मध्ये 66.29% मतदान पार पडले. असे एकूण मोडनिंब शहरातून 70.74% मतदान झाले असून नवीन मतदारांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीला बळकट करण्यासाठी व राज्याच्या विकासाला गती देण्यासाठी मतदान केल्यानंतर आनंद होत असल्याच्या भावना नवीन मतदारांनी आमच्यासोबत बोलताना व्यक्त केल्या. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी वर्ग, तरुण वर्ग यांनी सुद्धा मतदान करीत आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पडले. तर विशेष बाब म्हणजे या निवडणुकीत मोडनिंब शहरातून मतदान करण्यासाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. महिलांच्या रांगाच रांगा मतदान केंद्रावरती लागलेल्या दिसून आल्या. काही किरकोळ प्रकार वगळता मोडनिंबमध्ये मतदान हे शांततेत पार पडले.